Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नाईक नगर तांडा येथे शाळेचे साहित्य आणि मिठाई वाटप. नऊ फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता वडकबाळ गावचे सरपंच पूजा विलास राठोड, अनिता गणपत राठोड आणि ग्रामपंचायत सदस्य सद्दाम शेख यांच्यातर्फे जिल्हा परिषद शाळा नाईकनगर तांडा येथे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वही, पेन याच्यासह शाळेचे इतर साहित्य वाटप करण्यात आले. तसेच मुलांना मिठाईचे सुद्धा वाटप करण्यात आले. यावेळी देवराज पुजारी, संतोष पवार, महादेव राठोड, कुमार राठोड, सचिन राठोड, विजय जाधव, शंकर राठोड, नितीन चव्हाण, नामदेव चव्हाण, प्रेम राठोड, ओंकार बिराजदार, सुफियान शेख, शाहिद शेख, गणपत राठोड, विलास राठोड, संजय राठोड, सचिन किसन राठोड, रोहित जाधव, जीवन राठोड, मोहन राठोड, सुवर्णा राठोड, प्रकाश जाधव, चांगदेव राठोड, पिंटू राठोड, करण जाधव, आकाश राठोड यांच्यासह आदीजण उपस्थित होते.